काय आरक्षणाचं महत्व कळणार आहे जाऊन त्या कुटुंबांना ज्यांच्या एक उलता एक दिलाय आरक्षण नसल्यामुळे लागले त्यांच्यासाठी आंदोलन करायचं मला याला टीचर आणि या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे पाहिजे पय लेपूसुस लोप ले टेटिस करताय काय मराजांचं मावळाय मी तलवारबाज मावळ्याच्या घोड्याचा आणि कुंभेच्या बैलजोड्याचा नात करायचा नाही शिकवण जाऊची मावळ्यांची साथ दोईवर सदा माय भवानीचा हात बारा मावळात धर्माचं निशान रोवनिया दिला रयतेला अभिमान एक मराठा जारंगे पाटील ते त्यांच्या गावामध्ये अत्यंत शांततेमध्ये आंदोलन करत आहेत आम्हाला सरसकट मार्गांना तात्काळ आरक्षण जाहीर करायचं एवढंच आम्हाला कळत मनोज भाऊ समाजासाठी एवढा करतात मग त्यांची बहीण आशिका बसून व्हाय जरा기 अरे दैतेला पाणी पाजार जरा बाई बाई अरे वागे तुझे पप्पा कोणी किती पण हल्ला केला तरी त्यांचा नरडीचा घोट घेतल्याशिवाय गप बसणार नाही ते मर्द <laughs> बावडा शिवरायांच्या आज तुमची शपथ खाऊन सांगतो या कुडीत जवळ जीव आहे ना तो समाजासाठी समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी जगणार